आमचं पप्पा बहिणीला बाबा बहिणींना काय सकाळपासून काय मला माहितीच नव्हतं बरं का. सकाळपासून काम चालू होतं. तर मोठ्या जॉबला काम भेटलं बघा भावा बहिणीला मला. तर जायचं आता कामाला दररोज. मोठ्या कंपनीत काम लागलेलं आहे. तर नुसतं माझ्यावर बसायचं लॅपटॉपवर. मोठं काम कुठं बघा भावा बहिणींना, मोठं सुखाचं काम लागलं आहे. आता काय करायचं, जायचं कामाला आपलं. भाऊ बहिणींना आता सवय लावावं लागेल पहाट पहाट उठायची. आणि आले, जेवली का नाही? जेवली का नाही म्हणलं?
नाही.
अजून?
जेवली नाही.
जेवले असेल की.
नाही जेवली.
तर भाऊ बहिणींना कसं आहे, आता उन्हाच्याला गणपती आहेत भाऊ बहिणींना. मग आता उद्याच्याला गणपती आहेत म्हणल्यावर चालेल तयार, पण आपल्याला काही गणपती नाही बसवायचं म्हणते ते, नका का बसवा भाऊ बहिणींना. पण आता आपण बाहेर गणपती गणपती बसवू शकतोय ना, त्यांना बसवायचं म्हटलं गणपती बाप्पा. भाऊ बहिणींना कसं आहे, हे सण म्हणजे वर्षात एकदाच सण येतोय ह्यो. हे काय सण काय म्हणजे लय वेळा येत नाही भाऊ बहिणींना. भाऊ बहिणींना आज उपवास आहे तर म्हणजे होतं चतुर्थीचा उपवास होता बाबा भाऊ बहिणींना. हा त्याचा महादेवाचा उपवास असतो आज. नाही म्हणा धरलं तुम्हीच. आता उद्याच्याला गणपती येताला भाऊ बहिणींना. मग त्याच्या 2-3 दिवसांनी त्याच्या बहिणी येत्या गौराया. आपलं तसलं काय नसतं, फक्त गणपती बाप्पा असतो. पण या वर्षी ना म्हणजे नाही यंदा काही गणपती बाप्पाचं काही नियोजन. बघू आता कसं असेल तसं भाऊ बहिणींना. काय आता काम पण नाही भाऊ बहिणींना, काय नाही काय नाही. आता आपलं दोरा आता मला भेटला होता मिस्टर आहे, म्हणलं काम आहे का बघ, म्हणला तेवढं गणपती बसवतो म्हणला जा मला रविवारपासून कामाला जायचं काय म्हणलं बाबा रविवारपासून काय तर घर बसून आहे. आपलं 10-5 रुपये भेटतात, खर्च पण नाही होतो भाऊ बहिणींना.
आमचा गणपती पहिला असायचा टीव्ही पैसे. आता समजा राडा तर राडा झाला भाऊ बहीण घरात. आणि अडचण फ्रेजी कपाट ठेवा चाकत नाही बसवायला, बाहेर बसवावा पाऊस तेव्हा भाऊ बहिणींनो यंदा काही नियोजन नाही, पण बघू आता कसं असेल तसं करायचं नियोजन. आपल्याला बसवायला नसल्यावर आपलं राहू द्यायचं भाऊ बहिणींनो गणपती बाप्पा. अहो काय नक्की नाही बरं काय एवढं फिक्स नाही अजून, बघायचं आता फिक्स झालं. भाऊ काम केल्याशिवाय काय सकट ना पर्याय नाही, काय काम करावं लागेल आपल्याला. माझं काम एक तुम्हाला माहीतच आहे, नुसतं शिमेट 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 नुसतं शिमेट उचलायचं, हे करायचं ते करायचं. आता कुठलं काम पण जमत नाही आपल्याला भाऊ बहिणींनो, आणि कोण कामाला नेत पण नाही, काय मग करायचं. लोकांच्या मागं पळायचं का आता? मग मला पण न्या कामाला. किती काय करतात ते पटापटा उठतात या आणि 7ला काम जाते ती लोक. हा हा असेल तसं आपलं करायचं काम. आपलं गाड्याचा हप्ता गेला म्हणजे बाजार भावा बहिणींना बाकीचं काय आपलं करायचं आहे. तर काम लागल्या बाबांनो म्हणजे घर परपंच म्हणजे घर कसं झालेलं होईल. पण कंटिन्यू काम कसं चालत नाही आपलं, कंटिन्यू काम लागत नाही. एक असं एक दोन दिवस 4-5 दिवस बसते तर आठवड्यातनं घरीची गरज परत चालत नाही. त्याला पावून काय लय मोठं वेळ बनवत नाही. उडच्या लागण बाप्पा यायचं त्याला घरी. बघू आमचं काय नाही नियोजन. चला मग घ्या आपलं काळजी.